न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाच्या महिला सशक्तीकरणाच्या अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ह्या आमच्या लाभार्थ्यांच्या मायमाऊलींशी संवाद साधण्याच्या करता मी आणि उपमुख्यमंत्री आज आलोय स्वतः मुख्यमंत्री येणार होते परंतु त्यांचं एक डोळ्याचं एका ऑपरेशन झालं आणि त्यांची तब्येत थोडीशी नाजूक आहे त्याच्यामुळं आज ते येऊ शकले नाही त्यांनी मनापासून ना आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत वाटचाली करता देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्या एकंदरीतच महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्या मते रमाई माता या ना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो सोलापूरचे क्रांतिकारक हुतात्मा मल्लाप्पा घनशेट्टी की कि श्री किसन सारडा जगन्नाथ शिंदे आणि कुरमान हुसेन यांच्या स्मृतीला वंदन करतो सोलापूरचं आराध्य दैवत सिद्धेश्वराच्या चरणी नतमस्तक देखील होतो मायमाऊलीनं सध्या शारदा महोत्सव उत्साहामध्ये आपल्या देशात आपल्या राज्यात आपल्या सोलापुरामध्ये सुरू आहे आणि या नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं स्त्री शक्तीचा मातृशक्तीचा जागर करतो तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांकडं एक शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं माया ममता प्रेम वात्सल्य करुणेची मूर्ती आणि प्रसंगी महाकाली महादुर्गेच्याही रूपात स्त्री शक्तीचं दर्शन घडतं राष्ट्र निर्मितीमध्ये देखील स्त्रियांचं योगदान फार मोलाचं राहिलेलं आहे मागे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जनतेने कौल दिला परंतु आम्ही मला मनावा असा प्रतिसाद मिळाला नाही ठीक आहे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान आणि मताचा अधिकार दिलेला आहे त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना आदर आहेच आणि कायम आदर राहणार आहे परंतु काही वेगळ्या प्रकारचा प्रचार केला गेला आणि त्याची किंमत ही आम्हाला महायुतीला मोजावी लागली पण पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांनी जबाबदारी स्वीकारल्यावर ते अतिशय गतीनं कामाला लागले पहिल्या शंभर दिवसामध्ये देशाच्या वेगवेगळ्या भागाला अनेक प्रकारचे प्रकल्प देत असताना त्यांनी महाराष्ट्राला देखील शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला भरभरून देण्याचा प्रयत्न केला करोडो रुपयाच्या योजना त्यांनी आपल्याकरता दिल्या उद्या देखील काही हॉस्पिटलचे भूमिपूजन मेडिकल कॉलेजची ही त्यांच्या शुभ असते त्या ठिकाणी होणार आहे अनेक ठिकाणी आपला सोलापूरचा देखील एअरपोर्ट जरा दुर्लक्षित होता त्याला पण पुन्हा स्थिर सावर करण्याचा प्रयत्न हा केंद्राच्या आणि राज्याच्या मदतीनं झाला शेवटी वाहतुकीची चांगल्या प्रकारची हवाई वाहतुकीची सोय ही राज्याच्या वेगवेगळ्या भागात असली पाहिजे ही भूमिका महायुतीच्या सरकारने स्वीकारली आणि त्याच्यातून अनेक टर्मिनल अनेक एअरपोर्ट अनेक नवीन सुधारणा करता केंद्राने आणि राज्यांनी पण त्याच्यामध्ये निधी दिला आहे वंदे भारत ट्रेन आता आपल्या सोलापूरला येते की ते लवकर आपण मुंबईतनं सोलापूरला येतो सोलापूरमधून मुंबईला जातो ही लोकांची सोय आहे राष्ट्रीय महामार्ग हे मोठ्या प्रमाणावर कामत चाललेली आहेत त्याच्यामध्ये यंदा सुदैवानी पाऊस काळ चांगला झालाय आपलं उजनी धरण ज्याच्यावर माझ्या सोलापूरचं बरंचस शेतीवाडी अवलंबून आहे पिण्याच्या पाण्याच्या योजना अवलंबून आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी माझा सोलापूर जिल्हा रब्बीचा जिल्हा तरी देखील त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या उत्साह सिंचन योजनेच्या माध्यमातून बाहेरनं पाणी आणून आपला भाग हा हिरवागार करण्याचा पाणी तिथं देण्याचा प्रयत्न हा आमचा महायुतीचा चाललेला आहे कालच मला वाटतं देवेंद्रजींनी मंगळवेड्याला देखील एका लिफ्ट इरिगेशनचं भूमिपूजन केलं आणि आम्ही हे करताना एक विचार करतोय माय माऊलींनो बांधवांना काही झालं तरी या योजना पुढे चालल्या पाहिजे आज ऊर्जा खात्याचे मंत्री स्वतः देवेंद्रजी इथं आहेत राज्याचा अर्थसंकल्पामध्ये घोषणा करत असताना दोन वर्षात सर्व राज्यातल्या शासकीय उपसा सिंचन योजना ह्याचं आम्ही सोलरवर त्या आणण्याचा प्रयत्न करू सोलरवरची ऊर्जा त्याला त्या ठिकाणी त्या देऊ आणि त्याच्यातून वीज तयार करून ती माझ्या शेतकऱ्यांना कशी परवडेल बिल बिलमध्ये शेतकरी अडचणीत येतो पाणी पट्टी भरायची माझ्या शेतकऱ्याची तयारी असती आणि त्याच्यातून आम्ही या कामाकरता राज्य सरकारने तीन हजार तीनशे सहासष्ट कोटी रुपयाचा निधी दिला शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं एक धोरण आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि मी आज तुम्हाला सगळ्यांना सा सांगतो आठवड्यातले निमे दिवस दिवसा निम्मे दिवस रात्री वीज आम्ही शेतकऱ्याला देतो सहा महिन्यांनी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा सकाळी दिवस उजाडला आणि दिवस मावळेपर्यंत वीज मिळेल रात्रीचा त्यांना त्रास आता सहन करावा लागणार नाही हा देखील एक क्रांतिकारक निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे शेवटी हे सरकार तुमचं आहे आम्ही शेतकरी आहोत तुम्ही शेतकरी आहात आपल्याला एकमेकांचे प्रश्न माहिती आहे आणि त्याच्यामुळेच मागच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक योजना आम्ही या राज्याच्या भल्याच्या करता आणल्या त्याच्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय महाराष्ट्रामध्ये झालेली योजना आणि ती म्हणजे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणी इतक्या त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता एका बाजूनी मी भेटत होतो एका बाजूनी देवेंद्रजी भेटत होते देवेंद्रजी खोटं नाही सांगत मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात जातोय परंतु ही योजना जाहीर केल्यानंतर ज्या प्रकारे माझ्या माय आणि महिलांच्या मध्ये एक ह्या महायुतीच्या सरकारबद्दल आदराचं स्थान निर्माण झालंय आपलेपणाचं स्थान निर्माण झालंय एक ह्या सगळ्या बहिणी म्हणतात फार चांगलं झालेलं आहे जुलै ऑगस्ट हो सप्टेंबरचे पैसे तर तुम्हाला आलेच जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रक्षाबंधन होत रक्षाबंधनामध्ये भाऊ या नात्यानी आम्ही तुम्हाला ती ओवाळणी टाकली आता ऑक्टोबर नोव्हेंबर तो चालू झाला आपल्या इथं दिवाळी आहे दिवाळीमध्ये भाऊबीज असते माझ्या मायमाऊली बहिणींनो भाऊबीजेचे देखील ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले झालेत की नाही हात वर करा यांच्या खात्यात जमा झाले बघा इतक्या महिलांच्या खात्यात जमा झाले धन्यवाद खाली घ्या आज इतके दिवस आम्ही राजकारण करतोय स्वतः देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपद भूषवलंय आज उपमुख्यमंत्री आहेत मी अनेकदा उपमुख्यमंत्री पद भूषवलंय त्यांनी अर्थसंकल्प सादर केले मी अर्थसंकल्प सादर केले इतरांनी केले पण यावेळेस आम्ही ठरवलं मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काही झालं तरी माझ्या महिलांना आपण आर्थिक बाबतीमध्ये सक्षम केलं पाहिजे सबल केलं पाहिजे ही माय माझी मायमुली खुरपायला जाती ही माय माझी माली सकाळपासून कामाला लागते दिवस उजाडता पहिलं काम सुरू कोणाचं होतं तर घरातल्या महिलेचं आणि रात्री झोपताना शेवट दरवाज्याचं त्या ठिकाणी कवाड कोण बांध लावतं तर त्या बाबतीमध्ये आमची माय एवढी राबराब राबते राब परंतु कधी कुठल्याही सरकारनी माझ्या या मायमाऊलीचा विचार केला नाही की बाबा ही एवढी राबते तिलाही स्वतःचं मन आहे ना तिलाही स्वतःची इच्छा आहे ना कधी सोलापूरच्या बाजारामध्ये गेले मंगळवेढ्याच्या पंढरपूरच्या माझ्या बार्शीच्या किंवा त्या ठिकाणी माढ्याच्या करमळ्याच्या कुठल्याही बाजारामध्ये गेली तर तिला काही वाटत नाही की आज बाजारामध्ये सण आहे मी माझ्याकरता काहीतरी घ्यावं परंतु तिच्या मनात असलं तरी तिच्या मनाला ती मुरड घालती नाही आपल्याला आपल्या कुटुंबाला घ्यावं लागेल आपल्या मुलाबाळांना घ्यावं लागेल आज मात्र हेच कुठंतरी आम्हाला दुरुस्त करायचं होतं आज इथं कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ न देता डायरेक्ट डीबीटी तुमच्या अकाउंटला पैसे पाठवतात मध्यस्थी नाही काही नाही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होण्याचं काही कारण नाही आज तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो जे समाधान दिसतं तुम्ही जे आम्हाला दोघांना राखी बांधलेल्या आहेत त्या राखीच्या शपथ घेऊन सांगतो माय माऊलीनो तुम्हाला आम्ही लोक भाऊ कधी अंतर पडून देणार नाही हा शब्द मी तुम्हाला या सोलापूरच्या सभेमध्ये देतोय आम्ही शब्दाचे पक्के आहोत आम्ही दहा दहा विचार करतो आणि मग नंतर शब्द देतो आम्ही इतकी चांगली योजना आणली परंतु गेल्याच महिन्यात एका कार्यक्रमामध्ये काँग्रेसचे माजी मंत्री बोलण्याच्या भरात सांगून गेले आम्ही सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करणार का आमच्या गोरगरीब माय माऊलींना बहिणींना पैसे मिळत आहेत ते तुम्हाला भगवत नाही बंद करण्याची भाषा करता त्याच्यामध्ये राज्यातल्या सर्वसामान्य माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहेत त्यांचा सन्मान त्यांना सन्मानाने उभं राहण्याची संधी हे महायुतीचं सरकार देत आहे ते या मंडळींना बघवत नाही त्यामुळं या विरोधकांना काही जणांना या योजनेच्या विरोधात कोर्टात त्यांनी पाठवलं कोर्टातच ते आणण्याचा कोर्टा प्रयत्न केला सुदैवानी कोर्टाने पण त्यांचं धुडकावून लावलं विरोधक सत्तेवर आले तर ही योजना शंभर टक्के बंद करतील हे माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना बहिणींना मला सांगायचंय सा। माझी तुम्हाला विनंती आहे की ही योजना तुमच्याकरता आणली तुमच्या गोरगरिबांच्या मुली कॉलेजचं शिक्षण सोडून देतात आई बापाला ना परवडत नाही तिला शिकायचं असतं परंतु ऐपत नसती तिला देखील आम्ही कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याची योजना आणली थोडेसे गॅसच्या किमती तुम्हाला कधी कधी त्रासदायक ठरतात त्याकरता वर्षातनं तीन गॅस सिलेंडर मोफत माझ्या बहिणींना देण्याची योजना या आपल्या महायुतीच्या सरकारने आणली काय वाईट केलं का इतरांच्या पोटात दुखतंय अरे एवढी चांगली योजना आणली मायमाऊलीनो ही योजना पुढे चाली ठेवायची का नाही ठेवायची तो तुमच्या हातात आहे तुम्ही म्हणाल कसं एक दीड महि माई, सव्वा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत माझी आपल्याला विनंती आहे तुम्हाला प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलेला आहे आणि तो उद्याच्याला तुम्ही महायुतीच्या सरकारमध्ये आमच्या तीन खूण आहेत एक कमळ एक धनुष्यबाण आणि एक घड्याळ ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे असतील तुमच्या तुमच्या मतदारसंघात या तीन पैकी जिथं खून दिसेल याच्यातली कुठली तिथलं बटन दाबा मी तुम्हाला शब्द देतो सोलापूरमध्ये आमचा पांडुरंग विठ्ठोबा बसलाय विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो पुढं पाच वर्ष योजना तुमच्याकरता चालू राहील कुठं कमी पडणार नाही आता तुम्ही ठरवायचंय महायुतीचं सरकार आणून पुढं पाच वर्ष योजना चालू ठेवायची काय विरोधकांना तिथं आणून आपल्या योजना बंद पाडायच्या ह्याचा विचार तुम्ही करायचा प्रत्येक वेळेस आम्ही सगळीकडे येऊ शकणार नाही इथून गेल्यानंतर गावोगावी सांगा की आपल्याला चालू ठेवायचंय आम्ही हे चालू ठेवताना जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही सगळ्या जाती धर्माच्या महिलांना त्याच्यामध्ये घेतलंय आज येताना अनेकांना विचारलं दादा पैसे आलेत दादा पैसे आलेत इतक्या खुश होऊन सांगत होत्या अरे तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद ह्याच्यातच आम्हाला समाधान आहे आणि त्याचकरता ही योजना आणलेली आहे त्याचा विचार तुम्ही त्या बाबतीमध्ये केला पाहिजे एवढ्यावरच नाही आम्हाला महिलांचा सर्वांगीण विकास करायचा विरोधकांनी तर एवढी आमची चेष्टा टावळी केली म्हणले अरे यो काई पाईसे देनार ही योजना आणली काय पैसे देणार नाही ही चुनाय जुलैच्या ऑगस्ट चे पैसे दिले तीन हजार मग म्हणलं लवकर काढून घ्या तुमच्या खात्यात पैसे परत सरकार काढून घेईल अरे शाळेनव माझ्या बहिणीची ओवाळणी कुठला भाऊ परत काढून घेतो का काही पण सांगता त्यामध्ये तिथं तुम्हाला पैसे मिळाले सप्टेंबरचे दीड हजार रुपये दिले ऑक्टोबर नोव्हेंबर पुन्हा अडचण येऊ नये म्हणून तीन हजार रुपये तुम्हाला पाठवले काही मला महिला भेटल्या की दादा आम्हाला सगळं मंजूर झालं परंतु काही अडचण आली ती अडचण मी देवेंद्रजी एकनाथराव शिंदे आम्ही बघू तपासून घेऊ कुठली लाभार्थी जी योजना निमत बसती ती या लाभापासून वंचित राहणार नाही काळजी करू नका त्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे देण्याचं काम केलं जाईल अशा पद्धतीच्या या योजना आपण आपल्या मायमाऊलींच्या करता आल्या तर त्याच्यात विरोधक काय म्हणायला लागले अरे यांची लाडकी बहीणच भावांना तर बघतच नाही अरे शाण्यानो भावांनाकड पण बघितलंय आज मी पण शेतकरी माझ्याकड पण विहिरी आहेत इलेक्ट्रिक मोटारी आहेत आणि इलेक्ट्रिक मोटारचं बिल भरताना किती त्रास होतो ते शेतकऱ्याला माहिती आहे मी देवेंद्रजी आम्ही बसलो लोकेश चंद्रांना बोलवलं की आपल्याला तीन पाच साडेसात या ऑस्पारच्या मोटारचं बिल माफ करायचं ते म्हणले माफ केलं तरी तुम्हाला तुमच्या तिजोरीतनं द्यावं लागेल म्हणलं आम्ही देऊ आमच्या बळीराजाच्या करता त्यांची आमची तयारी आहे तेवढी आमची ऐपत आहे तेवढी आमची हिंमत आहे मग त्यांनी सांगितलं चौदा ते पंधरा हजार कोटी रुपये लागतील आणि सव्वेचाळीस लाख सांध्यापासून बांध्यापर्यंत शेतकऱ्यांना तीन पाच साडेसातच्या मोटराचा हा बिल माफ करण्याकरता पैसे द्यावे लागतील आम्ही हो म्हटलं आणि आज मी माझ्या सोलापूरकरांना तुम्हाला सांगतो तीन पाच साडेसात माझ्या सोलापूरचा सा बहादर शेतकरी तो जे काळ्या आईची सेवा करतो त्याच्याकरता तीन लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना तीन महिन्याचं सा दोनशे साठ कोटी रुपयाचं बिल माफ केलं शून्याचं बिल तुम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे शून्याचं बिल मित्रांनो मी एक आठवण सांगतो मी त्याचा साक्षीदार आहे कदाचित लक्ष्मण ढोबळे पण साक्षीदार असू शकतात दोन हजार तीनचा काळ होता त्यावेळेस सुशील कुवार शिंदे मुख्यमंत्री होते आणि आम्हाला पडले आम्ही त्यावेळेस एवढं सिनियर मध्ये बोलत नव्हतो आम्हाला सांगितलं की आपण वीज बिल माफी आणू आम्ही पण म्हणलं चांगली योजना आहे त्याच्यामध्ये आणूया एक बिल झिरोचं दिलं आणि नंतर काही कारणानी चारची निवडणूक आली आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री न होता विलासराव मुख्यमंत्री झाले काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले विलासरावांनी आम्हाला सांगितलं आपल्याला ही योजना परवडणार नाही आपल्याला बिल द्यावं लागेल आणि दोन हजार चार पासून बिल द्यायला सुरुवात झाली ते म्हणाले की आता आपण सत्तेवर आलोय आता काय करायचं चालू करायचं मी आज ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथं बसले सोलापूरकरांनो तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगायचंय सा हे जे काही तीन पाच सा वीज वीजमाफी दिली ही आउट घटक्याची नाहीये ही उद्याच्यालाही कायम आपल्याला चालू ठेवायची आहे पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंय आणि त्यामध्ये तुम्हाला पुढेही झिरोची बिलं देण्याची जबाबदारी देवेंद्रजी मी आणि एकनाथराव शिंदे घेतोय आम्ही शब्दाचे पक्के आहोत काळजी करू नका आम्ही त्यांच्यासारखं फसवणार नाही एक तर योजना देताना दहादा विचार करू परंतु विचारपूर्वक योजना दिल्यावर मागं हटणार नाही आपल्या राज्याचं आर्थिक उत्पन्न बजेट हे साडेसहा लाख कोटीचा सा आहे पुढच्या वेळेसचा अर्थसंकल्प सात लाख कोटीचा सा होईल स्थूल उत्पन्न बेचाळीस त्रेचाळीस लाख कोटी आहे हे आता काय करायला लागले इतके दिवस विरोधकांनी सांगितलं ही योजना अशी आहे ही योजना तशी आहे फसवी आहे वेळेस आमच्या मायमाऊलींनी प्रतिसाद दिला आणि ते आनंद आनंदी झाले आता ते सांगताय काही त्यांचे बगल बच्चे। अरे आता पगारच होणार नाही अरे आता यांच्याकडे पैसेच शिल्लक राही नाही हे शाण्या सांगणाऱ्या तू अर्थमंत्री आहे का मी अर्थमंत्री आहे तिजोरी तुझ्या हातात आहे का माझ्या हातात आहे त्या लोकांना खोट बोलतो तुम्ही स्वतः तुमचा संसार करत असताना तुमच्या खिशात किती पैसे आहेत तुमच्या तिजोरीत किती पैसे आहेत तर तुम्हाला माहिती का बाहेरच्या लोकांना माहिती आहे आज लोकांच्या पुढे जायला यांना तोंड नाही चेहरा नाही आणि म्हणून लोकांना सांगतात त्यांचे कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकली यांचे पुढचे पगारच होणार नाही आता अमकच होईल तमकच होईल ही निव्वळ निवडणुकीच्या निमित्तानं जसं लोकसभेला तुमची दिशा के दिशाभूल केली आमच्या अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल केली माझ्या मागासवर्गीय आदिवासींची दिशाभूल केली संविधान बदलणार घटना बदलणार त्या ठिकाणी आरक्षण काढणार आणि लोकांनी काही विश्वास ठेवला त्याची किंमत आम्ही मोजली आम्ही भेदभाव करत नाही जो महाराष्ट्राचे नियम पाळतो जो भारताचे कायदा नियम घटना पाळतो त्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जाती बारो बोलुतेदारांना घेऊन सगळ्या जाती धर्माचे लोक होती आणि त्याच्यात हिंदवी स्वराज्य झालंय आम्ही पण त्याच रस्त्याने चाललेलो आहे त्या शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेनं चाललेलो आहे त्यामुळं उद्याच्याला विरोधक येऊन काही खोट नाटं रेटून सांगतील खोट बोल पण रेटून बोल असं ते करतील कृपा करून लोकसभेच्या सारखा विश्वास ठेवू नका आज सगळ्यांना एक आनंद वाटल होता की अजून काउंटिंग चांगल आहे जम्मू काश्मीर आणि आपल्या हरियाणाचं अतिशय गुडघ्याला भाषिक बांधून बसले होते आमचं सरकार येणार आमचं सरकार येणार फार त्या हरियाणामध्ये सुपडासाप झालाय काँग्रेसवाल्यांचा निव्वळ काहीतरी आणतात त्यांना काही करायचं नाही त्यांनाही बरेच वर्ष सरकारमध्ये काम करण्याची संधी मिळाली माझी आपल्याला विनंती आहे सांगण्यासारख्या सु खूप काही गोष्टी माझ्याकडे आहेत परंतु मला सोलापूर जिल्ह्याला आणि माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार हे सर्व समाजाचा विचार करताय आता तिसऱ्यांदा मोदी साहेब तिथे बसले तिथे मोदी साहेब आहेत अमित शाह तिथं पियुष गोयल आहे नितीन गडकरी आहे कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण आहे स्वतःच्या राज्यामध्ये अठरा वर्ष मुख्यमंत्री होते या सगळ्यांना भेटून आम्ही सांगितलं आमचा कांदा निर्यात बंदी उठवा कांदा निर्यात बंदी उठवली तांदळावरची निर्यात बंदी उठवा ती पण उठवली माझ्या सोलापूरमध्ये दूध आहे माझ्या गाईच्या दुधाला भाव मिळत नाही आम्ही सप्टेंबर एंड पर्यंत तुम्हाला पाच रुपये वाढून दिले आता एक ऑक्टोबर पासून तुम्हाला तुमचा मला वाटतं अठ्ठावीस रुपये दर अधिक सरकारकडनं सात रुपये पस्तीस रुपये माझ्या दुधाला गाईच्या माझ्या शेतकऱ्यांना आम्ही दिलेलं आहे हे शेतकऱ्यांचं सरकार आहे हे तुमचं आमचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे खूप काही गोष्टी आपण सोलापूर जिल्ह्याकरता पण केलेल्या आहेत माझ्या पंढरपूर पुरता पंढरपूरकरता देखील केलेल्या आहेत अनेक रस्त्यांची अनेक करोडो रुपयाची कोट्यावधी रुपयाची कामं ही आपण त्या ठिकाणी केली अनेक जाती धर्माच्या लोकांच्याकरता आपण वेगवेगळ्या प्रकारची महामंडळं काढलेली आहेत त्याच्याबद्दल मी अधिक बोलत नाही कारण देवेंद्रजींना पण भाषण करायचंय पण जाता जाता एक सांगतो आम्ही पोलीस पाटलांची रक्कम दुप्पट केली कोतवालाची रक्कम दुप्पट केली आशा सेविकेचं मानधन वाढवलं गट प्रवर्तकाचं मानधन वाढवलं अंगणवाडी सेविका थोड्या नाराज होत्या त्यांचंही मानधन त्या ठिकाणी वाढवलं सरपंचाचं पहिल्यापेक्षा दुप्पट के केलं उपसरपंचाचं दुप्पट केलं ग्राम रोजगार सेवकाचं आपण मानधन वाढवलं आणि होमगार्डचं तो तिथं राबत असायचा सा, पाचशे सत्तर रुपये त्याला भत्ता होता दिवसाला आता त्याचा रोजचा भत्ता एक, हजा, एक, एक हजार एक हजार ऐंशी रुपये केलेला आहे त्याचंही वाढवलं ज्या ज्या समाजातल्या घटकाला न्याय द्यायचा होता त्याला न्याय देण्याची भूमिका ही ह्या महायुतीच्या सरकारनी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळांनी स्वीकारली आता जबाबदारी तुमची आहे हे पुढे आपल्याला चालू ठेवायचं आहे केंद्राचा करोडो रुपयाचा पैसा आपल्याला आणायचा आहे परत आमचं सरकार आलं आम्ही अधिकारवाडीनं मोदी साहेबांच्याकडे जाऊ अमित भाईंकडे जाऊ त्यांना सांगू ही योजना आहे याकरता आम्हाला करोडो रुपये लागत आहेत ते आम्हाला नाही म्हणणार नाही मात्र विरोधक आले तर त्यांचं वर कुणी ऐकणार नाही हे म्हणतील राऊ ते आमचं ऐकतच नाही ऐकतच नाही तर कशाला उभं राहतात कशाला निवडून देतात गरीब असा ना त्याकरता महाराष्ट्राचं भलं करायचं असेल महाराष्ट्रामध्ये करोडो रुपयाचा निधी केंद्राचा आणायचा असे जसं आंध्र प्रदेशच्या चंद्रबाबू नायडू ने घेत नेला जसं बिहारला आपले नितीश कुमारांनी नेला तसं आपल्याही महाराष्ट्राला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणायचा आहे आणि तो निधी आणण्याच्याकरता केंद्रात ज्या विचाराचं विचारा सरकार आहे त्यांच्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आणण्याचं काम आपण करा ते तुमच्या हातात आहे माझ्या बांधवांच्या हातात आहे माझ्या मायमाऊली बहिणीच्या हातात आहे त्याकरता ज्यावेळेस मतदानाला विधानसभेला जात त्यावेळेस कबळ धनुष्यमान गड्याळ एवढ्याच खुणा लक्षात ठेवा ती बट्ट दाबा पुढं वर्षानुवर्ष तुमच्या योजना चालू राहतील हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका